नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे माझी शेतीच्या नवीन व्हिडिओत मी उदय लाड करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. आणि या प्रचंड तेजीमध्ये मग 15 तारखेनंतर देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व मग या तेजीमध्ये 15 तारखेनंतर आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही, जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओ एकदा लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा शेअर करा व त्याचबरोबर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे 15 तारखेनंतर आता सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. आणि या प्रचंड तेजीमध्ये मग 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व मग 15 एप्रिल नंतर आपण सर्वांनी देशांतर्गत बाजारामध्ये या तेजी सोयाबीनची विक्री करायची का नाही, चला या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या 3900 ते 4100 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. माझी शेतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्या गोष्टी जशा सांगत आलो आपण तसं घडत आहे व सोयाबीनच्या दरपातळीत ही सुधारणा झाली आणि आणखीन सुधारणा आपल्याला 100-200ची होताना दिसणार आहे. यामागचं कारण मी तुम्हाला अगोदरच सांगितले की चीन भारताकडून 15 तारखेनंतर सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची प्रचंड आयात करणारे व त्याचबरोबर देशात 15 एप्रिलनंतर सोयाबीनची विक्री प्रचंड घटणार आहे आणि या दोन कारणांमुळे 15 एप्रिलनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी येताना दिसणार आहे.
या तेजीमध्ये सोयाबीनची दर पातळी ही 15 एप्रिल नंतर 4000 ते 4300च्या दरम्यान राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार आपण करत असाल तर मी एकच सल्ला देऊ इच्छितो की 15 एप्रिल नंतर सोयाबीनचा बाजारभाव सुधारला व या भाव पातळीभोवती आला तर मला वाटते 4200 अथवा 4300चा भाव मिळाला न थांबता विक्री करा, कारण सोयाबीनचं भविष्य काही उज्ज्वल नाही. आणि जेव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकतो. देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.